भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय श्रीराम, जय जय श्रीराम. हाथी घोडा पालखी, हाथी घोडा पालखी, बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गौ माता की, भारत माता की. दिघे साहेबांच्या हंडीमध्ये माननीय दिघे साहेबांची चा वारसा अतिशय समर्थपणे चालवणारे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सच्चे शिवसैनिक आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, सन्माननीय खासदार नरेश जी, आमच्या सगळे आमदार, सर्व आमचे या ठिकाणी उपस्थित पदाधिकारी आणि उपस्थित सर्व गोविंदा भगिनी आणि बंधूंनो, आपल्या सर्वांना मी दही काल्याच्या उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ही ऐतिहासिक हंडी आहे. दिघे साहेबांची टेंभी नाक्याची हंडी ही अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारची हंडी आहे आणि तो उत्साह या ठिकाणी दरवर्षी मला पाहायला मिळतो. आणि दिघे साहेबांनी जी शिकवण दिली त्यानुसार या ठिकाणी कारभार चालवणारे आमचे एकनाथराव शिंदेजी यांनी हा वारसा अतिशय समर्थपणे चालवलेला आहे. मला विश्वास आहे अशाच प्रकारे आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद शिंदे साहेबांच्या आणि आमच्या पाठीशी सदैव राहील. आणि ही जी हंडी आहे, ही हंडी मागच्या वर्षी आम्ही सत्तेची हंडी फोडली, आता या वर्षी मुंबई सहित सगळ्या महानगरपालिकांची हंडी ही आम्ही फोडणार आहोत. आणि त्यातलं लोणी, पूर्वी त्यातलं लोणी काही विशिष्ट लोकांकडे जायचं, ते लोणी आता तुमच्यापर्यंत नेण्याचं काम आम्ही सगळे मिळून या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणूनच तुम्हाला सगळ्यांना मी या दही काल्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद फडणवीस साहेब.